धनु राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होतंय. सगळ्यात पहिलं म्हणजे 11 फेब्रुवारी या दिवशी कुंभ राशीमध्ये बुध महाराज येत आहे. दुसरं परिवर्तन म्हणजे 12 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. पुढे 27 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह पुनश्च एकदा राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये येत आहे. या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. आता एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ठरलेली आहे, मग या समस्येतनं मार्ग शोधायचा कसा? समस्या म्हणावं कोणाला? गुरुजी, मुलांचं शिक्षण झालंय, त्याला नोकरी लागत नाहीये. आमच्या मुलाचं मुलीचं वय झालंय, अगदी स्थळ घरापर्यंत येतं, पाहुणे येतात, नाश्ता पाणी जेवण करतात आणि घरी जाऊन सांगतात पसंती नाही, विवाह जमतच नाहीये. याचबरोबर मी व्यवसाय केला पाहिजे की नोकरी केली पाहिजे? मला घर घ्यायचंय, योग आहेत का उत्तम? वाहन घ्यायचंय, अशा किती प्रश्नांची उत्तरं असतात आणि बऱ्याच वेळेला मनुष्य चुकीचा निर्णय घेऊन फसत असतो. आपल्या ऋषीमुनींनी योग्य काळ वेळ हे आपल्याला ठरवून दिलेलं आहे. यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फोन करायचा आहे आणि आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला यामध्ये चांगलं मार्गदर्शन करणार आहेत आणि जीवनाचा तुम्ही आनंद घेऊ शकणार आहात. धनु राशी, लग्नेश महाराज म्हणजे गुरु षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. हाताखाली असलेल्या नोकर चाकरांकडनं चांगला तुम्हाला काम करून घेता येणार आहे. त्या कामाच्या जोरावरती नोकरीमध्ये बढती तुम्हाला मिळणार आहे, वरिष्ठपणा तुम्हाला मिळणार आहे, पगारामध्ये तुमच्या वाढ होणार आहे. याचबरोबर तुमच्या मातुल घराण्यामध्ये म्हणजे मामा असतील त्यांच्याकडनं तुम्हाला जॉईंटमध्ये एखादी प्रॉपर्टी घेण्याचा योग किंवा मामाच्या गावी नोकरीला लागण्याचा योग, अनेक असे निर्णय तुमचे तुमच्या मातुल घराण्याशी निगडीत लोकांकडनं होतील. आता एक थोडीशी निगेटिव्ह गोष्ट म्हणजे काय होणार आहे, प्रकृतीची काळजी. तुझे आहे तुझ पासी परी तू जागा चुकलाशी, सगळं तुमच्या जवळ आहे, आनंद उपभोग सुख तुम्हाला घेता येणार नाही.
आरोग्याची समस्या तुम्हाला त्रस्त केल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची. विशेष करून पायाचे दुखणे, विशेष करून पाठीचे दुखणे तुम्हाला त्रस्त करतील. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन हे तुम्हाला गरजेचं आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलेलं आहे. कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह पराक्रम स्थानामध्ये गेलेला आहे. स्वतःच्या पराक्रमावरती धन अर्जन करण्याचा योग, स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा योग, त्याचबरोबर उद्योग व्यवसायामध्ये एक मोठ्या प्रमाणे प्रगती अनुभवण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. कसा आलेला आहे तो योग? कारण की दोन हाडवैर असलेले ग्रह सूर्य आणि शनी हे निसर्गतः पापग्रह आहेत, त्यांची युती पराक्रम स्थानामध्ये होते आणि याच बरोबर बुध ग्रह सुद्धा येत आहे हो 11 तारखेला, 12 तारखेला सूर्यग्रह. म्हणजे झालेल्या या युतीचा परिणाम स्वतःच्या बुद्धीवरती, स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या शौर्यावरती, व्यवसायामध्ये मोठी प्रगती, येणारं अपयश दूर करण्याचा योग तुमच्यासाठी आलेला आहे. धनुराशीचे लोक यशस्वी होणार आहात तुम्ही. खऱ्या अर्थाने यशाची वाटचाल तुमच्यासाठी मोकळी होते आहे. चतुर्थ स्थान, इथे शुक्र महाराज मालव्य नावाच्या पंचमहापुरुष योगामध्ये विराजमान झालेले आहेत आणि विशेष करून जे मनात आलं ते स्वप्न खऱ्या अर्थानं परिपूर्ण होत आहे. स्वप्नांना नवी पहाट मिळते, स्वप्नांना तुमच्या पंख प्राप्त होत आहे. असा हा राजयोग तुमच्या पत्रिकेला लाभल्या कारणानं वास्तू सहज घेताय, वाहन सहज घेताय, शेतीवाडी जमीन सहज घेताय. तुमच्या यशाला कोणी थांबवू शकत नाहीये असा हा महिना आहे. पंचम स्थानामध्ये मेष रास आहे, पंचमेश सप्तमात गेलेला आहे. मनाप्रमाणे आपल्या जोडीदाराची निवड करण्याचा योग आहे, प्रेम विवाह घडवण्याचा योग आहे. घरात कुटुंबात सांगू की नको सांगा, याच महिन्यात त्याला होकारा मिळेल आणि तुमचं यश परिपूर्ण होईल. शिक्षणामध्ये येणारे अडथळे दूर होत आहे. पार्टनरशिपमध्ये केला जाणारा व्यवसाय प्रगतीकडे वाटचाल करतोय. याचबरोबर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे इष्टदेवतेची कृपा. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुमचा विवाह योग आणि विवाह योगानंतर पुढच्या भाग्याची सुरुवात, अगदी सुंदर असा कालखंड आहे. षष्ठ स्थानामध्ये वृषभ रास आहे, तिथला स्वामी शुक्र देवता हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. येथे गुरुग्रह विराजमान आहे. आईच्या प्रकृतीला छोटे मोठे त्रास संभवतील, काळजी करण्याचं कारण नाहीये. नोकरीमध्ये तर उत्कर्ष आहे, सोन्याचा पाट अंथरलेला आहे, त्यावरती विराजमान तुम्हाला व्हायचं आहे.
सप्तम स्थानामध्ये मंगळ ग्रह विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 11 तारखेला पराक्रम स्थानामध्ये गेल्यामुळे आपल्या बहिणीकडनं, भावंडांकडनं सुद्धा विवाह निश्चिती होऊ शकते. आपल्या यशाचं गमक त्यांच्याजवळ सापडू शकतं. आपल्यापेक्षा लहान आहे म्हणून त्यांना कमी लेखण्याची गरज नाही. ते सुद्धा तुमच्या यशामध्ये भागीदारी आहेत आणि यशाकडे वाटचाल करणारे हे विसरून कामा चालता नाही. दुसऱ्या कोणाला घेतोय ना पार्टनरशिपमध्ये, दुसऱ्या कोणाची प्रगतीचा विचार करतोय ना, मग आपलंच रक्त आहे, आपलाच भाऊ आहे, आपलीच बहीण आहे, त्यांना पुढे आणा. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. अष्टम स्थानात कर्क राशी आहे, त्यामुळे अचानक म्हणून असा कुठला धनप्राप्तीचा योग नसून कष्टावरती पुढे जाण्याचा योग आहे. भाग्यस्थानामध्ये सिंह रास आहे. स्वामी पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेत 12 तारखेला, म्हणजेच सूर्यदेव. भाग्याला खऱ्या अर्थानं अध्यात्म शक्तीची, वैराग्य शक्तीची जोड लागणार आहे. गुरुमंत्राचं यथायोग्य पठण कामात असताना सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. कामाच्या निमित्तानं तीर्थयात्रा घडल्याशिवाय राहत नाहीये. बघा, दशमस्थानामध्ये कन्या रास विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह हे पराक्रम स्थानामध्ये 11 तारखेला विराजमान झाल्यामुळे तुमची खऱ्या अर्थानं जी यशाची थांबलेली, कर्माची थांबलेली जी वाटचाल होती ना, ती अतिशय पॉवरफुल पद्धतीनं, अतिशय शक्तिशाली पद्धतीनं सुरू होते. हो, काय विचारावं तुमच्या धनुराशीच्या लोकांचं सुख. म्हणजे अगदी तुम्ही ज्या ज्या म्हणून काही कार्याला हात घालताय ना ते पूर्ण करता. एक सांगतो फक्त, आरोग्यम धन संपदा, आरोग्याला जपायचंय, हेल्थ is wealth, हे विसरता कामा नये. एकादश स्थानामध्ये तुळा रास आहे. स्वामी शुक्र ग्रह चतुर्थामध्ये आहे, शक्तिशाली आहे. विशेष म्हणजे एवढी पावर त्यांची वाढली की त्यांच्याकडे मोठं राज्यमंत्री पद प्राप्त करून देण्याची शक्ती आहे. लाभाचे योग आहे. आपले बहीण असेल, भाऊ असेल, आई असेल, वडील असेल, त्याचबरोबर मित्रपरिवार असेल, सगळ्यांची साथ तुम्हाला आहे. व्ययस्थान जिथे वृश्चिक रास विराजमान आहे. स्वामी मंगळ ग्रह हा सप्तमात आलेला आहे. थोडंसं लांबचं स्थळ येऊ शकतं. परदेशातल्या एखाद्या व्यक्तीबरोबर तिथेच राहून विवाह योग निश्चित होऊ शकतो. परदेशातील व्यक्तीबरोबर जीवनाची सुरुवात होऊ शकते. परदेशामध्ये स्थिर होण्याचा, स्टेबल होण्याचा योग आहे. कर्तृत्वाला यश मिळण्याचा योग आहे. खर्च होईल तर पत्नीवर ते होऊ शकतो, अनादर कुठेही नाही. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग निळा आहे तुमच्यासाठी. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची आहे तुम्हाला? 22 तारीख आहे, 23 तारीख आहे, 24 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात नाही करायची आहे? 5 तारीख, 6 तारीख, 17 तारीख आणि 18 तारीख आहे.
आपल्याला एक मंत्र देतो ज्यानं आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होऊन शुभत्व तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही आहे. मंत्र आहे ओम कृतीने नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.